हे ग ऐक. क्या हो गया, क्या हो गया? गणेश, हाय गणेश, स्वागत आहे तुझ्या स्ट्रीम वरती. जेवलास का गणेश? भावेश पुजारी, हॅलो भावेश पुजारी, स्वागत आहे तुझ्या स्ट्रीम वरती. कसा आहेस? PUBG and Suraj, hello PUBG and Suraj, खेडू गो. ओके ओके, मैं आ गया हूँ. अच्छा हो गया आप आ गए तो, स्वागत है आपका मेरे स्ट्रीम पर. कोड दे ना. पण भावेश विचारतोय कोड दे ना ग. वेट कर, वेट कर सूरज, वेट कर. लाईक करा लाईक. विकास, विकास, हॅलो विकास, स्वागत आहे तुझं स्ट्रीमवरती. कसा आहेस? प्रणव, हाय प्रणव, स्वागत आहे तुझं स्ट्रीमवरती. जेवले का सगळे? खाना खा लिया आपने? अरे लाईक भी करा की, लाईक करो लाईक. गणेशचं दिल तुटला कैसे, कैसे हो गया भाई? हाय प्रणव, हॅलो हॅलो, बोल की. OP master, hi OP master, स्वागत आहे तुझं स्ट्रीमवरती. कसा आहेस? जेवला का?
हो जेवले जेवले. तू जेवलास का ओपी मास्टर? दे ना ग कोड. वेट कर वेट कर जरा सूरज, वेट कर. देणार आहे, देणार आहे. येऊ का मी? हो. ए थोडा वेट कर, लाईक वाढू दे की. लाईक करा लाईक. अमोल वाईटी हॅलो हॅलो अमोल वाईटी. अच्छा मी पण आत्ताच केलं. फोटम कार्लोस हाय, स्वागत आहे तुझं स्ट्रीम वरती. ए लाईक करा, लाईक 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 भी कर दो यार. अमोल वाईटी जेवण झालं का? हो झालं झालं अमोल, झालं माझं जेवण. आवाज येतोय ना माझा क्लिअर? आवाज येतोय ना? मेंबरशिप ऍड नाही केलीस? अरे नाही अजून, अजून तर नाही केलेली अमोल. हरून टीम कोड दे. वेट कर वेट कर जरा वेट कर. देणार आहे टीम कोड पण देणार आहे. 5च लाईक आहेत. प्रणव मग घ्या झोपून. का रे बाळा, का झोपून घ्या? <laughs> लाईक कमेंट शेअर करा, पटकन पटकन करा. विकास हॅलो हाय विकास. अरे लाईक करा ना. तू लेट का आलीस आज लाईव्हला? अरे लेट झालं थोडं, सेटअप वगैरे करण्यात लेट होतं. सलमान भावेश हाय भावेश, स्वागत आहे तुझ्या स्ट्रीम वरती. कसा आहेस, जेवला का? जय श्री महाकाल, स्वागत आहे तुझ्या स्ट्रीम वरती. कसा आहेस? मराठी मुलगी विकास, thank you. तुला पण लागला बाळाचा नाद. अरे ते समोरच येतंय ते, काय करावं. आत्ता काय खेळणार आहेस तू? आता आपलं काय लिविकच खेळणार. तुम्ही म्हणणार ते खेळणार. <laughs> लाईक करा रे, पटपट लाईक करा. हो लिविक खेळणार आहेस आता, लिविक खेळणार आहे.
काय खेळू? चल बाय. बट why? का बाय? का बाय? लाईक करा, लाईक लाईक. दुपारी असते, दुपारी, सकाळी नसते. झोपतोय मी आता. बरं ठीक आहे. लाईक करा, लाईक लाईक. तुझी आयडी सांग जरा. आयडी डिस्क्रिप्शन मध्ये आहे बघ. प्रो बंदा. Hi Deeps, DT Sunil plays. Hi, hello, कसा आहे? जेवलंस का? Sunil plays. Bhavesh, hi Bhavesh. Like करा, लाईक. जेवतो जस्ट. आमची टीम आहे, लिविक खेळतोय. अच्छा अच्छा, ठीक आहे ठीक आहे. लाईक करा, पटपट पटपट लाईक करा. मी रिक्वेस्ट केली आहे, बघशील तुला लिस्ट मध्ये सूरज म्हणून असेल. अच्छा ठीक आहे, पण मी रिक्वेस्ट नाही घेत रे सूरज, टीम कोड देते ना. प्लीज रूम खेळू का? रूम खेळायला आता होय room. Special guard, hello special guard, स्वागत आहे तुझं श्रीमूर्ती. कसा आहेस? जेवला का? प्रेम गुरु, प्लीज कोड. वेट कर, वेट कर. लाईक नाहीत आलेले, लाईक करा, लाईक लाईक. रिक्वेस्ट एक्सेप्ट, रिक्वेस्ट नाही घेत रे.
दुपारची नुबडं माकडं कधी <laughs> गेला, तुला नूब म्हणत होता तो. नाही रे, मी नाही लक्ष दिलं कधी गेला. <laughs> Thank you, thank you, तू माझी साईड घेत होता. <laughs> सुनील. हरू, टीम कोड दे ना. वेट कर, वेट कर हरू. घ्या की रिक्वेस्ट एक्सेप्ट करून. मला पण घेणार सिद्धार्थ. घेणार घेणार सिद्धार्थ, टीम कोड देणार आहे मी. टीम कोड नाही आहे ना. प्रतीक, हाय हाय प्रतीक, स्वागत आहे तुझ्या स्ट्रीम वरती. कसा आहे, जेवला का? लाईक करा गाईज, पटपट लाईक करा. ओळखला का मॅडम जमीर ब्लॉग्स? ओळखलं नाही रे जमीर, नाही ओळखलं मी. <laughs> आवाज खूप हळू येतोय. हळू येतोय आवाज माझा? सांगायचं ना रे. नाही नाही. भावेश, हाय भावेश, स्वागत आहे तुझं स्ट्रीम वरती. <laughs> नुसता हाय हाय करतोस, दुसरं काहीतरी बोल की. येतोय का रे माझा आवाज आता क्लिअर? 1 versus 1. ऐक, अरे बाकीच्यांना बी चान्स द्यावा लागतो. अरे भावेश. दहशत पब. विकास चव्हाण, हाय विकास चव्हाण, स्वागत आहे तुझं स्ट्रीम वरती. जेवलास का तू?
देत काय आता कोड मॅडम? आम्ही चंदनपूरकर वेट करत आहेत तुमच्यासोबत खेळायला. अच्छा, PUBG and Suraj weight कर ना. अरे लाईक करा, लाईक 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 नाही करत तुम्ही. पटपट लाईक करा पटपट. खुशी रिक्वेस्ट पाठवती. घेऊ काय त्याला घेऊ? Hello hello hello.
कभी न लड़ना, कभी न झगड़ना, आपस में तुम मिलकर रहना.
ऐगो ऐगो, टीव्हीचाच आवाज येतोय नुसता. खेळ ना ग लवकर. लाईक केलं तर पटकन मॅच हो लागेल. हो समीर बरोबर बोलतोय ओपी मास्टर. अरे देवा, लाईक करा, लाईक लाईक पटकन लाईक करा. 1 versus 1. Bhavesh Bhavesh wait कर जरा. खेळूया आपण, खेळूया. टॉक्सिक कोण आला बाबा? जा तुम्ही जा. लाईक करा लाईक. 18 वॉचिंग आहे, लाईक फक्त 13 आहे. लाईक करा. <laughs> मॅडम एकचदा करता येते लाईक असं होय. <laughs> गाईज लाईक करा पटकन. ओपी मास्टर खूप छान सपोर्ट करतोय. <laughs> Thank you thank you OP master. हरू कधी येणार तू? येणार आहे, येणार आहे, येणार आहे, लगेच येणार आहे. म्हणजे आलीच आहे. विकास चव्हाण हाय आहे. विकास चव्हाण. <laughs> TDM खेळूया का तवर? लाईक करा लाईक. साहिल ऍड कर ना. साहिल मी टीम कोड देते रे साहिल. तू प्रॉपर पुण्याची आहे काय ग? हो रे हो सूरज.
गौरव, हॅलो गौरव, स्वागत आहे तुझ्या स्ट्रीम वरती. कसा आहेस? परास पोल, हाय परास पोल, स्वागत आहे तुझ्या स्ट्रीम वरती. कसा आहे, जेवला का? टीम कोड देऊ का? देऊ टीम कोड? लाईक करा, लाईक करा. पुण्याची पुरी बादशाह, अरे <laughs> thank you, thank you Gaurav. मी येतो. <laughs> ओके ओके, TDM लाव पण तोपर्यंत. ठीक आहे ठीक आहे, TDM लावते. या मग टीम कोड देते. हा, टीम कोड नाही, आपण TDM लावूया आधी. घ्या टीम कोड 06359703. गेला काय रे? गेला टीम कोड गेला. परत घ्या, परत.
टीम कोड दे.
देते परत घ्या team code 06088737. Pawan, hi Pawan, स्वागत आहे तुझ्या स्ट्रीम वरती. कसा आहे, जेवलास का?
はじめまして。私、ブルマと言います。
<laughs> हे छान होत. <laughs> सिद्धू हरू,
ए अरे light light.
hello Siddhu Haru, OP master, hello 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 everyone.
Hi everyone.
पोरांनो लाईक करा रे पटकन.
<laughs> बघ की, ए बॅकग्राऊंडचा आवाज कोणाचा येतोय? ओपी मास्टर तुझंच येतोय काय? सिद्धूचा येतोय, सिद्धूचा येतोय वाटतं.
हॅलो.
आवाज येतोय लहान.
येतोय आवाज.
कोणाचा येतोय? कोणाचा येतोय आवाज?
सिद्धू सिद्धू.
सिद्धूचाच येतोय ना? Hi cute girl Pawan, hi. Siddhu खूप आवाज येतोय रे सिद्धू. हॅलो हॅलो, हेडफोन नाही का यूज करत तू? खूप आवाज येतोय.
लावते मी मॅच लावते TDM. Moderator नाही का? नाही रे अजून. बघूया थोडं. बनवायचं आहे, बनवायचं आहे, मॉडरेटरच बनवायचं आहे.
The blue team has scored for the first time! The red team is unstoppable!
Custom आहे का आज? नाही रे.
Killing spree for the blue team!
तुझा आवाज येतोय नुसता. साहिलला काय झालं, का रडतोय?
The blue team is in the lead.
शपथ. वाचले मी.